नमस्कार मित्रांनो, मी रोहन पवार TRP vlog चॅनल तुमचं खूप खूप स्वागत करत आहे. मित्रांनो, माझ्या मागे बघताय हे आहे kokan swad hotel, जे माझ्या मित्राचं हॉटेल आहे. आणि आम्ही आज जात होतो गावावरून मुंबईला. सो वाटेत साताऱ्याला हे हॉटेल पडतं. आता मग घसा बसला आरती बोलून बोलून, त्यामुळे जरा सांभाळून घ्या. तर खूप लेट झालं ॲक्च्युली, पण काय करणार, आम्हाला म्हणजे मित्राच्या हॉटेलमध्ये मला जेवायचंच होतं. म्हणजे खूप खूप म्हणजे महिने आले मला बोलवतं इथे या, इथे या, एकदा हॉटेलला भेट द्या आमच्या, म्हणजे इकडे जरा बघा हॉटेलमध्ये कसं काय मेनू वगैरे आहे आमचा, जरा टेस्ट करा इकडे येऊन. सो आज ती वेळ आलेली आहे. बोललो गावावरून मुंबईला जाताना साताऱ्याला जाऊन, म्हणजे त्याच वेळेने आलो आम्ही, अनुस्कुरा घाट वगैरे करून सातारा, कराड सातारा करून याच वेळेने पुढे जाणार आहोत. तर वाटेत बोललो या हॉटेलला जाऊ, मस्तपैकी जेवू. थोडं लेट झालं आहे पण काय करणार, मित्राचं हॉटेल आहे तर बोललो इकडेच जाऊन जेवूया आम्ही. आम्ही कुठे थांबलो नाही मध्ये, फक्त थोडासा स्नॅक्स वगैरे, तो पण थांबून नाही केला कुठे, फक्त गाडीत घेतलं थोडंसं वेफर्स वगैरे तेच खाल्लं. जरा इकडे येऊन या हॉटेलच्या जेवणावरती ताव मारू आणि मी तुम्हाला ओळख पण करून देईन माझ्या मित्राची. कधी इथे आलात साताऱ्याला तर नक्की या हॉटेलला भेट द्या. पट्टापट तुम्हाला मित्राची ओळख करून देतो. हे माझ्या मागे बघते या kokan swad hotel बघा, मस्त असं पार्किंगला सुद्धा मस्त स्पेस आहे, गाडी पार्क तिथे करू शकता. हे ॲक्च्युली पूर्ण हॉटेल रिसॉर्ट टाईपमध्येच आहे, म्हणजे इथे लॉजिंग वगैरे पण आहे, राहण्याची पण उत्तम सोय आहे. पहिले आपण जाऊया आता आतमध्ये, मग मित्राची एक ओळख करून देतो. इथे स्पेशल मेनू असे लागलेले असतात. तर आजचा स्पेशल मेनू आहे सुरमई तवा फ्राय, पॉम्पलेट तवा फ्राय, prawns koliwada, paneer हवाई चिकन आणि मशरूम तंदुरी. तर हे आहेत आमचे सेठ प्रेम भाई. काय बोलतो प्रेम भाई, तुला अभिनंदन हे चालू केल्याबद्दल.
Thank you.
खूप म्हणजे आम्हाला बोलवत होतं इकडे कधीतरी, म्हणजे या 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 या, शेवटी आज ती वेळ आली आहे. कसं वाटलं मग आम्ही आल्यावर?
एकदम भारी. ओपनिंगला तर काय तुम्ही आले ना, तुम्हाला 3-4 वेळा बोलवलं.
अरे ओपनिंगला जमलंच नाही आम्हाला, काय करणार, पण आज आलोय ना.
आज राहा मग.
राहायला सांगतोय प्रेम, पण खरंच पॉसिबल नाहीये, कारण आम्हाला थोडा उद्या जाऊन आराम करायचा आहे. हॉटेल दाखवतो मी तुम्हाला मस्त आहे असं डायनिंग वगैरे मस्त केलेलं आहे. वरती राहण्यासाठी उत्तम सोय आहे अशी. तुम्हाला वरचा व्ह्यू दाखवतो.
हा बँक्वेट.
हा बँक्वेट हॉल, ओके. हा मस्त असा बँक्वेट हॉल आहे. इथे काही कार्यक्रम असेल तिथे करू शकता. एंगेजमेंट पासून काय काय घेता इथे कार्यक्रम तुम्ही?
आम्ही आतापर्यंत बड्डे केले, परत बारसा केला, बेबी शॉवरचा एक फंक्शन झालं.
अच्छा अच्छा, ठीक, मस्त. मस्त हॉल आहे असा, AC आहे तो पण. आणि बाजूचा एरिया बघा मग.
मशरूम तंदुरी आहे.
जबरदस्त. मी लॉजिंगचा रूम दाखवतो म्हणजे कसा आहे. प्रेमभाई सगळं दाखवतात आपल्याला. ओके, मस्त असा बेड आहे कपलसाठी वगैरे, मस्त अशी रूम आहे ही. TV आहे विथ AC आणि इथे वॉशरूम. नाईस. ही डिलक्स रूम आहे, थोडी मोठी आहे त्यापेक्षा. ओके, तर इथे पण सेम आहे, bed, TV with bathroom attach. हा नॉन AC आहे का?
हा, नॉन AC.
हा नॉन AC आहे. ओके, ह्याचा रेंट किती आहे?
त्याचा रेट आहे इथे आता सध्या सीझनला 1800 रुपये, 1500 रुपये असं आहे One night.
अच्छा, वन नाईट. आणि त्या रूमचं होतं ते पहिल्या?
AC रूमचं 2000, 2200 असं सीझन सीझन.
अच्छा, सीझन वाईज. ओके, आपण टेरेसवर जाऊन बघूया टेरेसवरून काय व्ह्यू दिसतोय तो. तर हा फुल टेरेस व्ह्यू आहे, जबरदस्त.
हायवेपासून आपलं हॉटेल दिसतं, NH Pune Bangalore highway.
अच्छा, Okay
College आहे तिकडे, त्या कॉलेजच्या इथून दिसतं आपलं हॉटेल.
ओके. इथे स्पॉट्स कोणते आहेत ना जवळजवळ म्हणजे फिरण्यासारखे?
इथे जवळजवळ सज्जनगड आहे, कास पठार आहे पाऊण तासावर, परत महाबळेश्वर आहे,
ओके, अच्छा अच्छा, सही.
असे 2-3 स्पॉट आहेत. मॅप्रो गार्डन वगैरे तिकडे फिरण्यासारखं महाबळेश्वरमध्ये तर खूप आहे. मग तसं.
मस्त असे रूम्स वगैरे आहेत, व्ह्यू पण जबरदस्त आहे. आता आपण जेवण बघूया. जेवणाची आम्ही ऑर्डर दिलेली आहे ऑलरेडी, तर आता आपण जेवण करून घेऊया, म्हणजे जेवणाची तुम्हाला टेस्ट सांगता येईल. मशरूम तंदुरी आलेली आहे. मशरूम तंदुरी मी टेस्ट करून दाखवतो. त्याआधी बाकीच्यांचे रिव्ह्यू घ्या, त्यांनीच खायला सुरुवात सुद्धा केलेली आहे. कशा आहेत पूजा मशरूम तंदुरी?
छान, एकदम स्मोकी आहे.
अच्छा,
मशरूम एकदम टेंडर आहे आणि तिखट पण जास्त नाही आहे. मला आवडलंय.
ही चटणी आहे.
विथ चटणी ट्राय करूया आपण. मशरूम कसे आहेत ते.
हा, घे घे.
मस्त. प्रॉन्स खाल्ले मम्मी तू?
प्रॉन्स फ्राय केलेले.
कसे वाटले
छान वाटत.
प्रॉन्स? पण मस्त असे फ्राईड आहेत. प्रॉन्सची मी टेस्ट दाखवतो करून.
सुरमई वगैरे तर फ्रोझनच भेटायची
वर्षाची 12 महिने.
मस्त मस्त असे कुरकुरीत आहे बाहेरचं
किती भेटली सुरमई?
किलोवर.
आणि आतमध्ये जसे फ्राय झाले पाहिजे तसे फ्राय झालेत. डिश म्हणजे काय लोक काय काय जास्त खातात?
हवाई चिकन आणि पापलेट तंदुरी.
हवाई चिकन.
हा, चिकन उडतं हवेत वाटतं.
नाही नाही, अख्खं चिकन असतं.
नाही नाही, ओके.
आपण तंदुरी कशी
ते बनवणारे
प्रॉपर ते ह्या बनवून देतात,
समजलं.
चांगले शेफ असतात ना.
तर ते फायर वगैरे पासून सगळं.
आणि दुसरी कुठली?
दुसरं पापलेट तंदुरी.
पापलेट तंदूर. थोडा आम्ही ऑर्डर केला, मस्त अशी टेस्ट आहे प्रॉन्स टेस्ट. आणि मम्मीच्या आता आले व्हेज थाली. व्हेज थालीमध्ये काय आहे?
दोन रोटी, डाळ भात,
रोटी, ओके, डाळ भात, पनीर भाजी आणि सोलकढी.
काय हा बघ, राईस आला थोडासा.
एन्जॉय. तर आता मम्मी सोलकढीची टेस्ट सांगते, म्हणजे आमच्या कोकणासारखी जमली आहे का सोलकढी अशी मम्मी, म्हणजे आम्ही टेस्ट करून सांगतोय.
पापलेट कढी, पापलेट कढी आहे फक्त, फ्राय नाही.
ते ना आधी हे होतं, म्हणजे गोडाऊन करणार होता मोठा, ते कन्स्ट्रक्शन करत होतं.
कशी आहे?
मग आम्ही असंच महाबळेश्वरला गेलो आणि इथं इथं थांबलो इथे परत, म्हणजे काय कन्स्ट्रक्शन चालले वगैरे बघूया.
आपल्यासारखी सेम कोकणासारखी.
कोकणी चव.
पप्पांनी मागवली आहे पापलेट
तिथे तेव्हा सगळं
ते भाजी घे ना.
तंदूर थाली. बाबा कशी आहे पापलेट? खाल्लात?
घेतो.
छान आहे.
कोकणात चव,
आहे का आपल्यासारखी चव?
<laughs> kokan swad.
पूजाने का मागवले अंडा थाली? ओके, मस्त.
अंडा थाली मस्त आहे. सोलकढी एकदम आपल्यासारखी आहे, म्हणजे साताऱ्यात कोकणाची चव.
अच्छा,
आम्ही कोकणी लोक आहे, आमच्याकडनं.
की आमचं जेवण झालेलं आहे. मी थोडं चायनीज डिश मागवली, म्हणजे ट्रिपल राईस वगैरे मागवला, फ्राईड राईस मागवला, कारण कंटाळा आलेला. आम्ही मच्छी येताना खाल्लेली, सो डिसाईड केलं की भाऊ आणि मी की आम्ही चायनीज खाऊ. आणि बाकीच्यांनी पप्पाने तर पापलेट थाली खाल्ली, पूजाने पण अंडा थाली खाल्ली आणि मम्मीने व्हेज थाली खाल्ली. सो टेस्ट सर्वांची चांगली होती. म्हणजे मी थोडं वेगवेगळं आम्ही थोडे डिश घेतलेले आणि स्टार्टर्समध्ये प्रॉन्स घेतलेले. सो टेस्ट बेस्ट आहे. तुम्ही कधी इथे आलात तर नक्की या. माझा मित्र आहे म्हणून असं सांगत नाही, मित्राचं हॉटेल आहे म्हणून हा सांगतो की इकडे यायला, असं नाही आहे, कारण टेस्ट एकदम जबरदस्त टेस्ट आहे. तुम्ही इकडे नक्की या आणि एकदा नक्की या हॉटेलला भेट द्या. kokan swad करून हॉटेल आहे, Instagramवरती सुद्धा पेज आहे यांचं, त्याला नक्की फॉलो करा. आता आम्ही इथून निघत आहोत मुंबईला जाण्यासाठी. तर आता किती वेळ लागेल काय सांगू शकत नाही, 3 ते 4 तास, कारण आता गणपती पण निघणार आहे, तर मे बी ट्रॅफिक आम्हाला लागणार आहे. सो या ब्लॉगचा एंड आपण इथेच करूया. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ नक्की लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि चॅनल नवीन असेल तर प्लीज सबस्क्राईब करा.
सबस्क्राईब करा.
व्हिडिओ पुढे अशाच ब्लॉग पर्यंत बाय.